अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा आता संपलेली आहे. नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये आणि PM किसान योजनेचे 2000 रुपये असे मिळून 4000 रुपये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आज जमा होण्यास सुरुवात झाली आहे. परंतु यासाठी काही जिल्हे व काही बँका निवडण्यात आलेले आहेत. संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. नमो शेतकरीचा सातवा हप्ता व PM किसानचा 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांना खूप प्रतीक्षा करावी लागली. त्याचं कारण म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी बाहेर देशाच्या दौऱ्यावर गेले होते. अखेर त्यांनी आल्या आल्या PM किसानचा व नमो शेतकरीचा हप्ता या दोन्ही योजनांचे मिळून 2-2 हजार रुपये असे मिळून 4000 रुपये शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती सोडले आहेत. परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे फक्त याच 14 जिल्ह्यांमध्ये व याच 13 बँकेमध्ये हे पैसे सोडण्यात आले आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांचे खाते या 13 बँकेत असेल त्यांना आज इथून पुढे केव्हाही रात्री 12 वाजेपर्यंत नमोचे 2000 आणि PMचे 2000 असे मिळून 4000 रुपये जमा होणार आहेत. परंतु तुमचा जिल्हा या 14 जिल्ह्याच्या यादीमध्ये पाहिजे, तसेच 13 बँकेमध्ये खाते तुम्ही उघडून ठेवलेले पाहिजे. म्हणजे 13 बँकेपैकी एका बँकेमध्ये तुमचे खाते पाहिजे. काही तांत्रिक अडचणीमुळे फक्त याच बँकेत व याच जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून पैसे सोडण्यात आले आहेत. उरलेले जिल्हे व बँका पुढील आठवड्यांमध्ये पैसे सोडण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे आज नेमकं कोणत्या 14 जिल्ह्यांमध्ये हे पैसे येत आहेत व कोणत्या 13 बँकेत हे पैसे सोडले आहेत, लगेच बघा. शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जर आधार कार्ड लिंक केले असेल तर तुम्ही इथे काळजीपूर्वक लक्ष देऊन बघायचे आहे, कारण आधार कार्ड बँकेला लिंक केलेल्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज पैसे जमा होऊ लागलेले आहेत. परंतु काही जणांनी नमो शेतकरी योजनेला मागच्या वेळी सांगितलेली सर्व कागदपत्रे दिलेली नाहीत, त्यामुळे काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती फक्त PM किसान योजनेचेच 2000 रुपये येऊ लागले आहेत. त्यामुळे तुम्हाला एकदम 4000 रुपये येण्यासाठी काय करावे लागणार आहे हे सुद्धा या व्हिडिओमध्ये समजणार आहे. त्यामुळे फक्त 2 मिनिटे लक्ष देऊन बघा. त्याचं कारण म्हणजे शेतकऱ्यांनी नमो शेतकरी योजनेबद्दल जी कागदपत्रे द्यायला सांगितली होती तर ती मागच्या वेळी दिली नव्हती. त्यांना नमो शेतकरीचा हप्ता आज सोडण्यात आलेला नाही. फक्त PM किसानचे 2000 रुपये सोडण्यात आले आहेत. मग आता तुम्हाला नमो आणि PMचे दोन्ही हप्त्याचे मिळून 4000 रुपये येण्यासाठी नेमकं काय प्रोसेस करायची आहे ती आपण तुम्हाला लगेच या ठिकाणी सांगणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं आपण या ठिकाणी बँका पाहूया. त्या बँका पाहिल्यानंतर जिल्हे पाहूया. ज्या जिल्ह्यामध्ये आज नमोचे 2000 आणि PM किसानचे 2000 रुपये येऊ लागले आहेत त्यामध्ये बँकाची लिस्ट ही सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे. काल मंत्रिमंडळाची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी नमोचे व PMचे पैसे एकत्र देण्याचं ठरवलं आणि या 13 बँकांना 14 जिल्ह्याची यादी देण्यात आली आहे. त्यामुळे सकाळपासूनच अनेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 4000 रुपये जमा झाले आहेत. मग आता तुम्हाला पैसे आले नसतील तर तुमचा प्रॉब्लेम काय झाला आहे, बँकेचा प्रॉब्लेम आहे की नेमकं तुम्ही कोणती कागदपत्रे द्यायचं विसरलात, नेमकं तुमचा प्रॉब्लेम काय झाला आहे हे पण तुम्हाला सांगणार आहे. आणि जर आज तुम्हाला पैसे आले नाहीत तर तुम्हाला नेमकं काय करायचं आहे हे पण सांगणार आहे, जेणेकरून लगेच पैसे तुम्हाला येतील. कारण सकाळपासून अनेक शेतकऱ्यांना पैसे येऊ लागले आहेत. बघा कोणकोणत्या बँकेत हे पैसे जमा होऊ लागले आहेत. तुम्हाला बँक यामध्ये आहे का बघायचे आहे. त्यानंतर लगेच तुम्हाला जिल्ह्याची यादी सांगण्यात आली आहे. ज्या जिल्ह्याची यादी 13 बँकांना देण्यात आलेली आहे. तर बघा या बँका, यामधील पहिली बँक आहे म्हणजे HDFC bank. ही खाजगी जरी असली तरी यामध्ये कर्ज शेतकऱ्यांना जास्त उपलब्ध करून दिल्याने अनेक शेतकऱ्यांचे खाते या बँकेत आहे, त्यामुळे या बँकेत पैसे येऊ लागले आहेत. त्यानंतर दुसरी बँक आहे ती म्हणजे ICICI bank. जर तुमचे खाते ICICI बँकेत असेल तर तुम्हाला सुद्धा पैसे येऊ लागले आहेत. त्यानंतर पुढची बँक आहे ती म्हणजे खाजगी आहे. खूप साऱ्या शेतकऱ्यांनी या बँकेच्या कर्ज दिला आहे, त्यामुळे या बँकेत शेतकऱ्यांचे PMचे 2000 आणि नमोचे 2000 रुपये येऊ लागले आहेत. त्या बँकेचे नाव आहे कोटक महिंद्रा बँक. त्यानंतर पुढची बँक आहे ती म्हणजे जिल्हा सहकारी बँक व जिल्हा मध्यवर्ती बँक, यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना पैसे येऊ लागले आहेत. त्यानंतर पुढची बँक आहे पोस्ट ऑफिस बँक.
कोर्टात सुद्धा अनेक शेतकऱ्यांनी खाते उघडलेली आहेत. बँकेला आधार कार्ड लिंक असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे आता येऊ लागलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, पुढे तुम्हाला जिल्ह्याची यादी सांगणार आहे. जिल्ह्याची यादी पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. तुम्ही आधी पण भरपूर जिल्ह्याची यादी पाहिली असेल, परंतु आता हे जिल्हे आहेत तर ते सरकारने निवडलेले आहेत. या जिल्ह्याची यादी आता ज्या बँका सांगितलेत त्या बँकांना देण्यात आलेली आहे. त्यामुळे जिल्हे कोणकोणते आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये 4000 रुपये येऊ लागलेत आहेत हे तुम्ही नक्की बघायचं आहे. आपण या ठिकाणी बँका बघत आहोत. पुढची बँक आहे महाराष्ट्र बँक ऑफ बँक. या बँकेमध्ये जवळपास 50% शेतकऱ्यांनी खातं खोललेलं आहे आणि PM किसान व नमो शेतकरीसाठी बँकेचे खाते या ठिकाणी दिलेले आहेत. त्यांना सुद्धा 4000 रुपये त्यांच्या बँक खात्यावरती येऊ लागलेले आहे. त्यानंतर पुढची बँक आहे ती म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया, सर्वात मोठी बँक आहे. त्यामुळे आपण बँकेत आता शेतकऱ्यांना पैसे येऊ लागलेले आहेत. त्यानंतर पुढची बँक आहे बँक ऑफ इंडिया. या बँकेमध्ये सुद्धा शेतकऱ्यांनी खाते उघडलेले आहेत. त्यांना सुद्धा सकाळपासून 4000 रुपये बँकेत आल्याचे SMS आलेले आहेत. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हे पैसे मिळालेत, कारण याचं फक्त जिल्ह्याची यादी या बँकांना देण्यात आलेली आहे. त्यामुळे यापैकी कोणतीही बँक तुमचं खातं उघडलं असेल तर तुम्ही आता जिल्हे तेवढे बघायचे आहे. पहिला जिल्हा आहे तो म्हणजे या जिल्ह्यामध्ये शेतकरी पाण्यासाठी तडफडत असतो. यामध्ये पावसाची कमतरता एकदम नाजूक असते. त्यामुळे पहिला जिल्हा आहे यामध्ये निवडलेला आहे लातूर. लातूर जिल्ह्यामधील जर तुम्ही शेतकरी असाल तर तुम्हाला सुद्धा पैसे PMचे व नमोचे मिळून टोटल 4000 रुपये येणार आहेत. यानंतर पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे यवतमाळ. जर यवतमाळ जिल्ह्यातील तुम्ही शेतकरी असाल आणि हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला सुद्धा पैसे जमा होऊ लागले आहेत. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्हा, या जिल्ह्यामध्ये हळदीचे पीक घेतले जाते. यावर्षी पावसाने थोडी उघडीप दिल्याने शेतकऱ्यांना काढायचं बंद झालं आहे, कारण पेरणीसाठी आधीच पैसे जास्त गेल्याने त्यामध्ये आता एक दिलासा मिळतोय, ते म्हणजे आज नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे येण्याची दाट शक्यता आहे.
त्यानंतर पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा नमोचे आणि PM किसानचे दोन्ही मिळून 4000 रुपये एकत्र येऊ लागले आहेत. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे जालना जिल्हा. जर जालना जिल्ह्यातील तुम्ही शेतकरी असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. आता तुमच्या सुद्धा खात्यावरती 4000 रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे
बीड जिल्हा हा शेतकऱ्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज नमोचे आणि PM किसानचे 4000 रुपये येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे नंदुरबार जिल्हा. या जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक शेतकऱ्यांनाही पैसे आलेले आहेत. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे बुलढाणा जिल्हा. या जिल्ह्यामध्ये मे महिन्यामध्ये अवकाळी पावसाने खूप मोठे नुकसान केले आहे. याचाच विचार करून शेतकऱ्यांच्या खात्यावरती 4000 रुपये लवकर सोडण्यात आले आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे वाशिम जिल्हा. वाशिम जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 4000 रुपये येण्यास सुरुवात झालेली आहे. PM किसानचे 2000 आणि नमोचे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता जमा होऊ लागलेले आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे अत्यंत महत्त्वाचा. या जिल्ह्यामध्ये सुद्धा खूप सारे शेतकरी राहतात, तो म्हणजे रायगड जिल्हा. रायगड जिल्ह्यामध्ये देखील नेहमीच पाऊस असतो, त्यामुळे तिथल्या जास्त शेती पिकाचे नुकसान होत आहे. त्यामुळे तेथील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमोचे PM किसानचे 4000 रुपये टाकण्यात आले आहेत. धन्यवाद.